फार फार वर्षांपूर्वीची ही गोष्ट. घनदाट अरण्याच्या कुशीत, जिथे सूर्यकिरणे पानांच्या जाळीतून भूमीवर सोनेरी नक्षी रेखाटत आणि आसमंत रानफुलांच्या सुगंधाने दरवळत असे, तिथे सूर्यनगर नावाचे एक टुमदार गाव वसले होते. याच गावात राहणारी रिया आणि तिचा भाऊ आरव हे अत्यंत साहसी वृत्तीचे होते. त्यांच्या गावात एक प्राचीन आख्यायिका पिढ्यानपिढ्या सांगितली जात होती. या अरण्याच्या अगदी मध्यभागी एक जादुई सरोवर आहे, जिथे एक सुवर्ण मृग म्हणजेच सोनेरी हरण वास करतो. त्या मृगामध्ये कोणतीही इच्छा पूर्ण करण्याची अद्भुत शक्ती आहे, परंतु तो केवळ अशाच व्यक्तींना दर्शन देतो ज्यांचे हृदय निर्मळ आणि धैर्य असीम आहे. गेले कित्येक महिने सूर्यनगरावर पावसाचा एक थेंबही पडला नव्हता. हिरवीगार शेती सुकून उजाड झाली होती आणि गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर चिंतेचे काळे ढग दाटले होते. तेव्हा रिया आणि आरवने निश्चय केला की ते त्या जादुई सरोवराचा शोध घेतील आणि सुवर्णमृगाला गावासाठी पावसाचे वरदान मागतील. त्यांनी त्यांची तयारी केली. एका पिशवीत काही फळे, पाण्याची बाटली आणि रियाच्या आजीने दिलेला एक जुना नकाशा घेतला, ज्यावर त्या गूढ सरोवराचा मार्ग दर्शवला होता. साहसी प्रवासाचा आरंभ. पहाटेच्या प्रसन्न प्रहरी रिया आणि आरव अरण्यात शिरले. वनात प्रवेश करताच त्यांना एका झऱ्याच्या खळखळाटाकडे जाणारी एक तेजस्वी पायवाट दिसली. त्या वाटेवरच त्यांना एक लहानसा पंखधारी जीव भेटला. ते नाव होतं चंदनी, एक छोटीशी परी जिचे पंख इंद्रधनुष्याच्या सप्तरंगांनी चमकत होते. चंदनी स्मित हास्य करत म्हणाली, तुम्ही सुवर्णमृगाच्या शोधात आहात हो ना? तो त्या जादुई सरोवराजवळच राहतो, पण तिथे पोहोचण्यासाठी तुम्हाला चार परीक्षा पार कराव्या लागतील. प्रत्येक परीक्षेत तुमचे धैर्य, बुद्धी, करुणा आणि विश्वास तपासला जाईल. रिया आणि आरवने एकमेकांकडे पाहिले आणि मागे न हटण्याचा दृढ निश्चय केला. चंदनीने त्यांना एक चमकणारी काडी दिली. ही काडी तुम्हाला मार्ग दाखवेल, पण ती तेव्हाच चमकेल जेव्हा तुमचे मन निर्मळ असेल, असे म्हणून ती क्षणार्धात अदृश्य झाली. पहिली परीक्षा, धूर्त कोल्ह्याचे कोडे. पायवाटेने पुढे जाताना रिया आणि आरव एका मोठ्या खड्ड्यापाशी पोहोचले, ज्यावर एक अरुंद पूल होता. पुलावर तेजस्वी निळ्या डोळ्यांचा एक धूर्त कोल्हा उभा होता. हा पूल ओलांडायचा असेल तर माझ्या कोड्याचे उत्तर द्या, कोल्हा म्हणाला. अशी कोणती गोष्ट आहे जी नेहमी तुमच्या मागे चालते, पण तुम्ही तिच्याकडे पाहताच ती नाहीशी होते? रियाने क्षणभर विचार केला आणि उत्तर दिले, तुमची सावली. कोल्ह्याने प्रसन्न होऊन म्हटले, तुमची बुद्धी तीक्ष्ण आहे, पुढे जा.
आणि पुलावरचा मार्ग मोकळा झाला. दुसरी परीक्षा, अश्रू ढाळणाऱ्या वृक्षाची मदत. पुढे त्यांना एक विशाल प्राचीन वृक्ष दिसला, ज्याच्या फांद्या जमिनीकडे झुकल्या होत्या. तो वृक्ष एखाद्या दुःखी वृद्धाप्रमाणे हुंदके देत होता. त्याच्या मुळांमध्ये एक लोखंडी पाचर अडकली होती. ही पाचर माझ्या मुळांना खूप वेदना देत आहे, वृक्ष कळवळून म्हणाला. मला मदत कराल तरच मी तुम्हाला पुढे जाण्याचा मार्ग देईन. आरवने आपल्या पिशवीतून एक लहान हत्यार काढले आणि काळजीपूर्वक ती पाचर बाहेर काढली. रियाने वृक्षाच्या मुळांवर थोडे पाणी शिंपडले. वृक्षाने समाधानाचा श्वास सोडला आणि म्हणाला, तुमची करुणा माझ्या हृदयाला स्पर्श करून गेली. हे एक माझे तेजस्वी पान तुमच्याजवळ ठेवा. असे म्हणून त्याने एक चमकणारे हिरवेगार पान त्यांना दिले. तिसरी परीक्षा, वाऱ्याचे चक्रव्यूह. आता रिया आणि आरव अशा ठिकाणी पोहोचले जिथे घोंगावणारे वारे वाहत होते. वाऱ्याने धुक्याचे आणि धुळीचे एक चक्रव्यूह रचले होते, ज्यातून मार्ग शोधणे अशक्य वाटत होते. चंदनी पुन्हा प्रगट झाली आणि म्हणाली, या चक्रव्यूहातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला एकमेकांवर दृढ विश्वास ठेवावा लागेल. रियाने चंदनीने दिलेली जादुई काडी हातात घेतली आणि ती तेजस्वीपणे चमकू लागली. आरवने रियाचा हात घट्ट धरला आणि दोघांनी एकमेकांवर विश्वास ठेवून वाड्याच्या प्रवाहाविरुद्ध चालायला सुरुवात केली. काडीच्या प्रकाशाने त्यांना योग्य मार्ग दाखवला आणि अखेरीस ते त्या चक्रव्यूहातून बाहेर पडले. तिथे त्यांना एक तेजस्वी फूल उमललेले दिसले, जे त्यांनी जपून उचलले. चौथी परीक्षा, सुवर्णमृगाचे दर्शन. अखेरीस रिया आणि आरव त्या जादुई सरोवरापाशी पोहोचले. सरोवराचे पाणी स्फटिकासारखे नितळ होते, ज्यात आकाशाचे प्रतिबिंब स्पष्ट दिसत होते. सरोवराच्या काठावर तो सुवर्णमृग उभा होता. त्याचे शरीर जणू वितळलेल्या सोन्याने घडले होते. त्याला सोनेरी पंख होते आणि त्याच्या डोळ्यातून असीम शांतता पाझरत होती. तुम्ही माझा शोध का घेतला? मृगाने शांत स्वरात विचारले. रिया म्हणाली, आमच्या गावात दुष्काळ पडला आहे, शेती सुकून गेली आहे आणि गावकरी अत्यंत दुःखी आहेत. आम्हाला तुमची मदत हवी आहे. मृगाने त्यांच्याकडे पाहिले आणि म्हणाला, माझ्यात इच्छा पूर्ण करण्याची शक्ती आहे, पण ती तेव्हाच कार्य करते जेव्हा ती निस्वार्थ भावनेने इतरांसाठी वापरली जाते. तुम्ही तुमचे धैर्य, करुणा आणि विश्वास सिद्ध केले आहे. आता सांगा, तुम्ही तुमच्या गावासाठी काय करायला तयार आहात? आरव म्हणाला, आम्ही सर्व गावकऱ्यांना एकत्र आणू आणि त्यांना एकमेकांशी प्रेमाने आणि करुणेने वागायला शिकवू. रियाने ते हिरवे पान आणि तेजस्वी फूल मृगाला दाखवत म्हटले, ही आम्ही वाटेत मिळवलेली मूल्ये आहेत. आम्ही प्रतिज्ञा करतो की आमचे गाव पुन्हा आनंदाने नांदेल.
जादुई सरोवराचा चमत्कार. मृगाने आपले सोनेरी पंख फडफडवले आणि सरोवरातून एक दिव्य प्रकाश किरण आकाशाकडे झेपावला. त्या प्रकाशाने आकाशात काळे ढग जमा झाले आणि काही क्षणात पावसाच्या सरी कोसळू लागल्या. पण हा साधा पाऊस नव्हता, तो जादुई पाऊस होता. त्याच्या स्पर्शाने सुकलेल्या शेतांमध्ये पुन्हा प्राण फुंकले, फुलांना नवे रंग दिले आणि गावात चैतन्याचे संगीत परत आणले. मृग म्हणाला, हा पाऊस तुमच्या चांगुलपणाचे आणि धैर्याचेच फळ आहे. आता जा आणि तुमचे गाव सदैव आनंदी ठेवा. रिया आणि आरवने मृगाला धन्यवाद दिले आणि घराकडे परतले. सूर्यनगरात परतल्यावर रिया आणि आरवने गावकऱ्यांना त्यांच्या प्रवासाची कथा सांगितली. त्यांनी सर्वांना एकमेकांना मदत करण्याची, एकत्र हसण्याची आणि प्रेमाने राहण्याची शिकवण दिली. गावकऱ्यांनी एकमेकांना आलिंगन दिले, गाणी गायली आणि एक मोठा उत्सव साजरा केला. त्या रात्री आकाशात तारे चमकत असताना चंदनी पुन्हा अवतरली. तिने रिया आणि आरवला एक छोटीशी जादुई काडी भेट दिली, जी त्यांना नेहमी योग्य मार्गावर चालण्याची प्रेरणा देईल. त्या दिवसापासून सूर्यनगर कायम आनंदाने आणि समृद्धीने नांदू लागले. रिया आणि आरव रात्री घराच्या छतावर बसून ताऱ्यांकडे पाहत विचार करत, खरी जादू दुसरीकडे कुठेही नसून ती आपल्या मनात आणि कर्मातच असते.